HOTAGI TALAV overflow झाल्यानं सोलापूर-होटगी रस्ता पाण्याखाली गेला, वाहतूक ठप्प झाली. नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी तलाव पूर्णपणे भरला असून तलाव ओव्हरफ्लो झाल्यानं सांडव्यामधून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू आहे. यामुळं होटगी ते सोलापूर हा महत्त्वाचा रस्ता पाण्याखाली गेला असून वाहतुकीसाठी तो पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. या परिस्थितीमुळं स्थानिक नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. जलसंपदा विभाग आणि पोलीस प्रशासनानं नागरिकांना या मार्गाचा वापर टाळण्याचं आवाहन केलं. तसंच प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा अशा सूचना देण्यात आल्या. जोपर्यंत रस्त्यावरील पाण्याची पातळी कमी होत नाही तोपर्यंत कोणीही या रस्त्यावरून ये जा करू नये असं प्रशासनानं स्पष्ट केलं. वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे यांनी यासंदर्भात अधिक माहिती दिली. पाण्याची पातळी ओसरल्यानंतरच वाहतूक पूर्ववत सुरू होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं.
मुसळधार पाऊस झाल्याने होटगी तलाव हा संपूर्णतः पाण्याने भरून ओव्हरफ्लो होऊन आज पूर्णतः रस्त्यावरती पाणी आलेलं आहे. समस्त होटगीपासून सोलापूरकडे जाणारे आणि सोलापूरपासून होटगीकडे जाणाऱ्या समस्त नागरिकांना आम्ही रोडवरती येण्यास मज्जाव केलेला आहे. तसंच संपूर्ण वाहतुकी थांबवण्यात आलेली आहे. अतिशय बाबा महत्त्वाचं काम असेल तर त्यांना पर्यायी मार्ग सांगून त्यांना त्यांच्या पद्धतीने जाण्यासाठी सांगितले असून सध्या पोलिसांनी पूर्णतः बॅरिकेटिंग प्लस पोलीस पाटील, पोलीस अंमलदार हे ठिकठिकाणी नेमून त्या ठिकाणी योग्य तो चोख बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. नागरिकांना सतर्कतेच्या आम्ही योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. पुढील योग्य ती खबरदारी आम्ही आणि महसूल प्रशासन हे घेत आहे.
पुढील सूचना मिळेपर्यंत नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करण्याचं आवाहन करण्यात आलं. या अनियंत्रित पाणी विसर्गामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे.